मुरा जातीची आहे मुरा. म्हणजे म्हशीला सोळा लिटर दूध आहे. गाभण आहे आता. दहा बारा दिवस टाइम आहे अजून. हा, हिला सोळा लिटर दूध आहे. हा, ही पलवण नाही, दोन दात, दाताला दोन आहे अजून. ही गाभणी आहे अजून. ही मुरा आहे, ही बी गाभ आहे. हिला बावीस लिटर दूध आहे. हिला बावीस लिटर दूध आहे. गाभ आहे सध्या अजून.
सकाळी दहा अकरा
हा, सकाळी अकरा, संध्याकाळी अकरा. ही एक आहे आपली क्रॉसिंग मध्ये, ही इले सकाळी. हा,
किती किती
हिला चौदा लिटर दूध आहे हिला.
चौदा किती किती सांगाल?
हा, तिची किंमत आहे एक लाख साठ हजार.
एक लाख.
हा, ही आपली क्रॉसिंग मध्ये जाफर, ती गाभ आहे.
ही
तिला दहा बारा दिवस टाइम आहे अजून. हा,
किती किती जाईल?
तिला दूध बघा चौदा लिटर दूध आहे हिला.
चौदा.
हा,
ही ही आपली जाईल
ही गावरानमध्ये आपली.
गावरान.
हा,
किती नाही दुसऱ्या चार पाच किती किती
ही दुसऱ्यांना आहे. हा, चार दात आहे. हा, तिला दूध बारा लिटर दूध दिले.
बारा लिटर.
हा
सकाळी सांग, संध्याकाळी सांग.
हा, सकाळी.
वासरू बिसरू काय आहे?
नाही नाही, गाभण आहे.
गावरान.
ही ही दोन दिवस झाला हळजणीला.
दोन दिवस.
हा
मुर्रा दिसतोय.
हा, मुर्रा आहे. हिला सध्या एक दहा लिटर दूध चालू आहे आता.
दहा लिटर.
हा,
किती किती सांगा?
तिची किंमत आहे एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस. ही कोणती?
ही एक मुर्रा आहे, प्युअर मुर्रा आहे.
ती कोणती आहे?
ही प्युअर हरियाणा मधली आहे. हा, तिकडून आणलेली म्हैस.
प्युअर हरियाणा. तिचं दुधाचं कसं आहे?
हिला दूध बघा सोळा लिटर दूध आहे.
सोळा लिटर.
हा, सोळा लिटर दूध.
सकाळी आठ, संध्याकाळी.
हा, अजून एक दहा बारा दिवस गेला अजून यायला.
किती पर्यंत?
ही बघा की फायनल बसायला एक लाख चाळीस हजार रुपये. हो.
जास्त पूर्ण उदगीरच्या बाजाराबद्दल सांगा थोडं.
उदगीरच्या बाजारामध्ये या परफेवर म्हशी एक नंबर येतात. हा,
आमच्या पार्टीची माहिती. लातूर जिल्ह्यामध्ये कोणता बाजार मोठा वाटतो?
मोठा बाजार म्हणलं तर उदगीरच आहे आपला.
उदगीरचा म्हशीसाठी.
हा, म्हशीसाठी.
तिकडे हाळी वगैरे नळेगाव
नाही नाही, आणि ही नळेगाव बी नाही, लातूर एक चालतंय.
लातूर प्रॉपर लातूर.
हा, मोठा बाजार म्हणजे प्रॉपर लातूर म्हणजे.
पुण्या दिवशी भरतो
हा, शनिवारी भरते ते बाजार.
शनिवारी.
हा
दोन नंबरला उदगीर.
हा, उद- एक नंबरला उदगीर आहे, दोन नंबर लातूर आहे.
सध्या भाव उतरलेत का चाललेत, काय वाटतं तुम्हाला आजचा?
सध्या भाव तर फुल आहे.
ठीक आहे.
हा, फुल.
जनावर जास्त दिसायला तर खरेदी करणार
हा, फुल फुल भरलाय बाजारात.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव सत्तर बावन्न पंचावन्न एकोणचाळीस.
जर तुम्हाला म्हैस घ्यायची असली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट
हा, बरोबर कॉल कराय. निलंग्याला आपलं गाव आहे, डेअरी फार्म फार्म बी आपला, देऊ आपण गॅरंटीवर दूध काढून देऊ आपण.